नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. संगमनेरात संग्राम महाराज भंडारे यांच्या कीर्तनात आणलेल्या व्यत्ययानंतर जे रामायण सुरू झालं ते आता राज्य पातळीवर जाईल अशी चिन्हे दिसत आहेत. त्यांच्या कीर्तनात बाचाबाची झाली आणि संगमनेरच्या जवळपास सर्व प्रमुख बातमीदारांशी मी चर्चा केल्यानंतर जी माहिती मिळाली त्यात त्या पत्रकार बंधूंनी सांगितलेल्या माहितीनुसार अफजल खानाचा वध याचा संदर्भ देत असताना बाचाबाची झाली आणि त्यातून मग पुढचं रामायण घडलं. आता विषय असा आहे की कीर्तनात शिवाजी महाराज सांगावेत का, क्रांतिकारकांच्या गोष्टी सांगाव्यात का, वीररस समाजामध्ये निर्माण करावा का, तर तो केला पाहिजे, कारण कीर्तन हेच मुळात प्रबोधनाचं माध्यम आहे. क्रांतिकारक राष्ट्रीय कीर्तनकार जे आहेत ते आजही क्रांतिकारकां म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर तर करतातच, पण क्रांतिकारकांवर त्यांच्या जीवनचरित्रावर देखील कीर्तने करतात. तुकोबांनी सुद्धा असं सांगून ठेवलं संत तुकाराम महाराजांनी की दयातीचे नाव भूतांचे पालन अनेक निर्दालन कंटकांचे. हे जे कंटक आहे स्वराज्याच्या मार्गात जे जे कंटक आले ते कसे दूर केले पाहिजे. आणि इथे आपल्याला खान जवळचा वाटता कामा नये, तो मुळातच अफगाण योद्धा होता, क्रूर कर्मा होता. त्याने तुळजापुरात काय केलं, पंढरपुरात काय केलं, हे जर आपण वाचलं किंवा त्याचे संदर्भ जर बघितले तर आपल्या लक्षात येईल. एवढंच जाऊ द्या, आपल्या किती बायका त्यांनी कशा पद्धतीने मारल्या हे जर बघितलं तर तो कसा क्रूर कर्मा होता हा हे आपल्या लक्षात येईल. आता यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणजे त्यातून जे काही सगळा प्रकार घडला त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना भंडारे महाराज जर आम्हाला नथुराम व्हावं लागेल असा इशारा देत असतील तर ते देखील चूक आहे. नथुरामचं समर्थन कुणीही करू नये. नथुरामाचा संदर्भ देण्याचं काहीच कारण नव्हतं, कारण महात्मा गांधी आणि नथुराम गोडसे यांच्यामध्ये तुलना होऊ शकत नाही. नथुराम कुणीही होऊ नये, नथुराम पुन्हा जन्माला येऊ नये अशीच बहुतांश भारतीयांची अपेक्षा आहे. जसं खानाचंही समर्थन नको तसं नथुरामाचंही समर्थन नको. हे असलं तरी आता या मुद्द्यावरून म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी या मुद्द्यावरून राज्य पातळीवर कदाचित संघर्ष छेडू शकतील असं सध्याचं वातावरण आहे. आता या मुद्द्याला महायुती अर्थातच हिंदुत्वाची झालर लावणार आणि महाविकास आघाडी सेक्युलरिझमची झालर लावणार.
तसं जर झालं तर त्यातून ध्रुवीकरण होणार आणि ध्रुवीकरण झाला तर फायदा कोणाला होतो हे गेल्या काही निवडणुकीमध्ये सिद्ध झालं. थोरात साहेबच स्वतः असं म्हणाले की निवडणुका आल्या की अशा गोष्टी म्हणजे हे संघर्ष, हे खरं तर हा एक वैचारिक संघर्ष आहे, हिंदुत्व विरुद्ध सेक्युलरिझम. मग अशा गोष्टी घडवल्या जातात, त्यातून ध्रुवीकरण होतं, असंच अप्रत्यक्ष बोलताना थोरात साहेब काही दिवसापूर्वी म्हणाले. आता बघा, लेट्सअपला त्यांनी का आत्ता काही दिवसापूर्वी मुलाखत दिली, त्यात जे डॉक्टर सुजय विखे पाटलांचं जे एक विधान होतं, पोरासोरांनी पराभव केला. पोरासोरांविषयी काय बोलायचं, तर त्यावेळेस सुजय विखे म्हणाले पोरासोरांनीच पराभव केला. तर थोरात साहेब त्यावेळेस त्या त्याला आक्षेपाला उत्तर देताना असं म्हणाले होते की ठीक आहे, पण जर संगमनेरातल्या माझ्या पराभवाचं श्रेय घेत असताना लाडक्या बहिणींचा त्यांनी संदर्भ दिला असता तर बरं झालं असतं. घराघरात जाऊन विद्वेष विद्वेष पसरवला गेला ते सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आता हा विद्वेष म्हणजेच हिंदुत्व आहे आणि लाडक्या बहिणींमुळं निकाल फिरण्यास मदत झाली, हे अप्रत्यक्ष त्याचे संदर्भ त्यांनी दिले. खरे तर संगमनेरपुरते हे दोन महत्वाचे, सर्वाधिक महत्वाचे मुद्दे आहेत, हे थोरात साहेबांनी अधोरेखित केलेलं आहे. मग ईव्हीएम आणि मतदार याद्या हे जे दोन, आधी ईव्हीएमचा मुद्दा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी उचलला, त्याच्यावरून रान पेटवलं, तो त्यानंतर आता मतदार याद्यांचा, मग आता ईव्हीएमचा मुद्दा मागे पडलाय, मतदार याद्यांचा मुद्दा पुढे आलाय. आता त्यांनी असं सांगितलं या मुलाखतीमध्ये की शिर्डीत शिर्डीत मतदार वाढवल्याच्या आम्ही तक्रारी दाखल केल्या, वेळोवेळी त्याची दखल घेण्यात आला नाही. आपण असं विचार करू की राधाकृष्ण विखे पाटील जे की महायुतीचे उमेदवार होते, पासष्ट हजार मताधिक्याने विजयी झाले, त्यांनी जर बत्तीस हजाराहून अधिक मतदार वाढवले असतील आणि ते जर सिद्ध करता आलं तर मग मात्र या मुद्द्यावरून त्या बत्तीस हजार मता मतदारांनी त्यांना तारलं, निकाल फिरला असं म्हणता येईल. पण बत्तीस हजार मतदारांची वाढ हा मुद्दा सिद्ध करावा लागेल, ते आपण सोडून देऊ. पण आता उद्या थोरात साहेब स्वतः मैदानात उतरले आहेत आणि ते उद्या स्वतः मोर्चात सहभागी होणार आहे आणि त्या मोर्चाचं जी प्रेस नोट किंवा जे आव्हान सोशल मीडियावरून फिरतं आहे त्यात मात्र सकल हिंदू समाज आणि पुरोगामी संघटना या दोन्ही सुद्धा आपल्या सोबत आहेत किंवा या मोर्चाच्या संयोजनात आहेत. खरं तर हा संघर्षच मुळात सकल हिंदू समाज आणि सेक्युलरिझम यात, म्हणजे सकल हिंदू समाज हा शब्द हिंदुत्ववादी संघटना वापरतात आणि पुरोगामी संघटना हा शब्द सेक्युलर विचारसरणीची मंडळी वापरतात. या दोन्हींनाही ज्या अर्थी आपण तिथं आणलेलं आहे तर याचा अर्थ असा आहे की पुरोगामी विचार हा महाविकास आघाडीचा विचार आहे, सकल हिंदू समाज हा शब्दप्रयोग हिंदुत्ववादी संघटना किंवा महायुती वापरते आहे. याच दोन विचारसरणीमधला हा संघर्ष आहे आणि तो आता राज्य पातळीवर जाणार आहे. या संदर्भात मी जे आत्ता विश्लेषण केलं ते जर आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.